नुकताच जागतिक स्तरावर भारताचा एक डिप्लोमॅटिक विजय होताना पाहायला मिळाला, तो म्हणजे भारताच्या 8 नेव्ही ऑफिसर्सची कतारने केलेली सुटका. इतकंच काय तर कतारने त्यांना फाशीची शिक्षा सुनावली होती. हे 8ही रिटायर्ड navy officers कतारच्या दहारा ग्लोबल कंपनीमध्ये काम करत होते, पण हेरगिरीच्या संशयाखाली ते ऑक्टोबर 2022 पासून तुरुंगात होते. मात्र अचानक कतारने त्यांची सुटका करण्याची घोषणा केली आहे. मुळात हा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा आणि परराष्ट्र व्यवहाराचा मुद्दा आहे, त्यामुळे याचं श्रेय निश्चितच केंद्र सरकारच्या धोरणांना जायला हवं. पण या 8 जवानांची सुटका करण्याचं श्रेय एका अशा व्यक्तीला जातंय ज्याचा राजकारणाशी कसलाही संबंध नाही. तो व्यक्ती म्हणजे Bollywood चा किंग Shahrukh Khan. आता खूप जण इथेही कन्फ्यूज होतील की शाहरुख का बरं सोडवेले 8 ऑफिसर्सना. चला तर मग जाणून घेऊया ते संपूर्ण प्रकरण काय आहे. नमस्कार, मी सागर जाधव, Gajawajaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे भारताच्या 8 नेव्ही ऑफिसर्सना कतारने हेरगिरीच्या आरोपांखाली अटक केली होती. त्यानंतर गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये त्यांना Qatar सरकारने फाशीची शिक्षा सुनावली. आता 8 अधिकारी आणि फाशी यामुळे Qatar आणि भारताच्या संबंधांवर नक्कीच ताण आला असता. मात्र हा विचार न करता कतारने थेट त्यांना फाशी देण्याचं जाहीर केलं. संपूर्ण देश या बातमीने निराश तर होताच, मात्र सरकार त्यांना सोडवण्यासाठी काहीच का करू शकत नाही असा आक्रोश सुद्धा त्यांच्या मनात होता. इतक्यातच अचानक 12 फेब्रुवारी 2024 रोजी Qatar सरकारने या 8ही ऑफिसर्सना सोडण्याची घोषणा केली. या बातमीने सगळेच अचंबित झाले, कारण इतका कठोर निर्णय घेणारा Qatar अचानक असा मृदू कसा झाला. सर्वत्र भारताचा डिप्लोमॅटिक विजय झाला असा Gajawaja व्हायला लागला. इतक्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला Qatar दौरा जाहीर केला. याबाबत त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून ट्विट केलं, पण त्याच ट्विटला रिट्वीट करत भाजपाचे ज्येष्ठ नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी एक गोष्ट लिहिली, ज्यामुळे या Qatar प्रकरणाचं पूर्ण चित्रच बदललं. त्यांनी लिहिलं होतं की मोदींनी Qatar दौऱ्यावर सिनेमा स्टार शाहरुख खानला घेऊन जायला हवं. कतारच्या शेखांसोबत चर्चा करण्यात भारताच्या सुरक्षा यंत्रणा अयशस्वी झाल्या, पण शाहरुखच्या मध्यस्थीने एक खर्चिक सेटलमेंट करून कतारच्या शेखांकडून आपल्या 8 ऑफिसर्सना सोडण्यात आलं. यामुळे सर्वत्र एकच चर्चा व्हायला लागली की शाहरुखमुळेच हे साध्य झालंय. सुब्रमण्यम स्वामी यांच्यासारखा मोठा नेता यावर भाष्य करतोय म्हणजे नक्कीच यात काहीतरी तथ्य असेल असं लोकांना वाटायला लागलं. पण हीच बातमी शाहरुखच्या मॅनेजिंग टीमपर्यंत पोहोचली आणि त्यांनी व्हायरल होणारी बातमी खोटी असल्याचं जाहीर केलं. शाहरुखची मॅनेजर पूजा ददलानी हिने शाहरुखच्या ऑफिशियल हँडलवरून एक पोस्ट लिहिली आणि त्यात स्पष्ट केलं की अशी कोणतीही गोष्ट शाहरुखमुळे घडलेली नाही. खुद्द शाहरुखने याला दुजोरा दिला. मग प्रश्न असा येतो की स्वामी यांनी शाहरुखचं नाव का घेतलं असावं? तर शाहरुख खानची गल्फ कंट्रीजमध्ये प्रचंड लोकप्रियता आहे. इतकंच काय तर तिथल्या देशांच्या राष्ट्रपती, पंतप्रधान आणि शेख कुटुंबियांसोबत त्याचे चांगले नातेसंबंध आहेत. ग्लोबल स्टार आणि जगातल्या सर्वात श्रीमंत अभिनेत्यांपैकी एक अशी त्याची ख्याती सर्वत्र आहे. त्यामुळे अनेक देश त्याला विविध कार्यक्रमांमध्ये पाहुणा म्हणून आमंत्रित करत असतात. नुकतीच AFC कपची फायनल दोहामध्ये झाली आणि या फायनलमध्ये शाहरुख प्रमुख पाहुणा म्हणून आला होता. याच दरम्यान त्याने कतारचे पंतप्रधान शेख मोहम्मद बिन अब्दुल रहमान बिन यांची भेट घेतली आणि हा फोटो प्रचंड व्हायरल झाला. याच फोटोच्या आणि शाहरुखच्या लोकप्रियतेच्या आधारावर स्वामी यांनी हे ट्विट केलं असावं असा अंदाज बांधण्यात येतोय, पण शाहरुखने हे नाकारलंय.
पंतप्रधान मोदींनी 15 फेब्रुवारीला Qatar दौरा केला. यावेळी अनेक करार करण्यात आले. तसंच निश्चितच या 8 ऑफिसर्सच्या सुटकेवरही चर्चा करण्यात आली असावी. त्यामुळे हा केंद्र सरकारचाच डिप्लोमॅटिक प्रयत्न होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण तरी हा प्रश्न उद्भवतो की खरंच मोदी आणि शाहरुख यांच्या दरम्यान गुप्त बैठक झाली होती का? शाहरुखने खरंच या 8 ऑफिसर्सना सोडवण्याचे प्रयत्न केले होते का? स्वामी यांनी आपल्या अधिकृत अकाउंटवरून शाहरुखचं नाव का बरं घेतलं असावं, हे आता एक कोडच राहील. भारतातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.